मानवतेचा अनोखा संदेश, गरीब आणि निराधार नागरिकांना ब्लँकेट वाटप. पाताळगंगा पर्यावरण संवर्धन चॅरिटेबल ट्रस्ट, तीर्थाश्रमिक माथाडी आणि जनरल कामगार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने पनवेल रेल्वे स्थानक आणि पनवेल बस स्थानक परिसरातील थंडीचा सामना करणाऱ्या गरीब, निराधार आणि उघड्यावर झोपणाऱ्या नागरिकांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. थंडीपासून संरक्षण मिळावे या हेतूने राबवला जाणारा उपक्रम सामाजिक जाणीव, सेवाभाव आणि सामूहिक सहभागाच्या जोरावर यशस्वीपणे पार पडला. यावेळी पाताळगंगा पर्यावरण संवर्धन चॅरिटेबल ट्रस्ट, तीर्थाश्रमिक माथाडी आणि जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष अरुण जाधव यांनी स्वतः उपस्थित राहून मार्गदर्शन केले. मनोज महाडिक, रेश्मा कुरूप, सुनील कुरूप, रोहित इंगळे, शीतल आंबेरकर आणि इतर मान्यवर महिला सदस्यांनी सक्रिय सहभाग नोंदवत कार्यक्रमाला बळ दिले. राकेश खराडे, संवाद मराठी लाईव्ह, रसायनी.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.